हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आपण आता मागच्या व्हिडिओमध्ये अक्कलकोटचं दर्शन घेतलेलं, स्वामी समर्थांचं दर्शन घेतलेलं. मग ती रात्र आपण तिथेच थांबलो अक्कलकोटमध्ये आणि दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी उठून निघालो आहोत पंढरपुरात. तर आता आपल्याला पंढरपूरमध्ये जायचं आहे, विठ्ठल रखुमाईचं दर्शन घ्यायचं आहे, त्यांना डोळे भरून आपल्याला पाहायचं आहे आणि आपण ह्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुठे कुठे घेऊन जाणार आहे हे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. पुंडलिका वरदे हारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. तर चला, हे बघा, हे एवढं मोठं चिंचेचं झाड होतं
आपल्याला भेटलेलं आहे. हे चिंचेचं झाड होतं आणि हे फळ आपल्याला त्याचं मिळालेलं आहे. चिंचच असते, छान लागतं हे, गोड लागतं, जरा गोड आंबट छान लागतं हे.
आम्हाला जसं ते चिंचेचं झाड दिसलं तसं ह्यांनी काठी उचलली तिथून आणि त्या काठीने आम्ही हे चिंच पाडत होतो. मजा आली, मस्त मजा. थोडीशी जाता जाता मजा केली आम्ही. चिंच काय आमच्याने पडत नव्हती, तरी पण आम्ही प्रयत्न करत होतो. ठीक आहे ना, बाहेर गेल्यावरतीच आपण ही मजा करू शकतो. आपल्याकडे थोडी एवढे मोठे मोठे चिंचेची झाडं वगैरे आपल्याला भेटणार आहेत. तर हीच मजा असते बाहेर गेल्यानंतर, ह्याच सगळ्या एन्जॉयमेंट करायच्या असतात आणि ते आम्ही करतोय आणि तुम्हालाही दाखवतोय. तुम्ही पण मजा घ्या मस्तपैकी. आणि हे बघा, ती ताई बसलेली तिकडे, तर ती म्हणाली द्या मी पाडते, मी देते तुम्हाला चिंच पाडून. आणि तिने खरंच खूप छान, त्यांना एक टेक्निक असते, खूप छान मस्त भरपूर सारे चिंच पाडून दिले त्यांनी.
दाखव.
बस झाली आम्हाला चौघांपुरती.
<laughs>
थोडी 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 आंबट मस्त खात आलो आम्ही गाडीमधून. ते
चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
छान होतं ह्यांचं घर आणि राहण्याचं ठिकाण वगैरे. माणसं पण खूप छान होती, बरं वाटलं. आणि आवडतं अशी माणसं जरा बोलकी असली तर आपल्याला बोलायला आवडतं, म्हणून अशी माणसं असली की बरं वाटतं. हे बघा, ह्या स्वामींच्या चौकामध्ये आम्ही आलेलो. तर मी हे तुम्हाला तेच दाखवत होती. माझं परत एकदा मन होत होतं की परत जाऊन एकदा आपण पाया पडून येऊया का, पण तेवढा वेळ नव्हता, पुढे जायचं होतं, म्हणून मग निघालो आम्ही. तिथून निघालो आणि आता रस्त्यामध्ये जाता जाता आम्हाला हे बघा, हे किती छान सजवलंय त्यांनी आणि खरंच एक नॅचरल.
आपण नाश्ता करायला बसलोय, पेटपूजा करूया मस्तपैकी आणि पंढरपूरला निघालोय. तर मध्येच भूक लागली, नाश्ता केला नव्हता, त्यामुळे आपण नाश्ता करून घेऊया. आणि तुम्हाला ब्लॉग आवडत असतील, व्हिडिओ आवडत असतील तर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा, शेअर करा.
चला पुढे बघूया आपण.
त्यांना विचारलं तिकडे तुमच्याकडे खायला काय आहे, तर ते म्हणाले मिसळपाव आहे आणि काय गरम गरम मी भजी बनवून देतो तुम्हाला. तर म्हटलं ठीक आहे, जे तुमच्याकडे आहे ते बनवून द्या म्हणून. ही पालकाची भजी होती आणि आमचं खाऊन पिऊन झालं. नंतर असंच माझं लक्ष गेलं तर हे बघा ना, इकडे झाड होतं, त्याच्या खाली ती माणसं बसलेली. हे सगळं गावालाच होऊ शकतं ना हो, आपल्या मुंबईला तर नाही होऊ शकत. तर हे खूप बरं वाटतं बघायला. तर मी लगेच व्हिडिओ काढला त्यांचा आणि रस्ता वगैरे बघत होती, किती छान सुटसुटीत अगदी. खरंच आपल्या मुंबईमध्ये केवढी सारी गर्दी असते, आजूबाजूला सगळ्या बिल्डिंगी वगैरे, आणि आपण कुठे बाहेर गेलो की आपल्याला हा सगळा निसर्ग दिसतो. बघा ना, हे बघा, हे मंदिर किती छान दिसत होतं. बापरे, खरंच खूप छान वाटत होतं. आणि त्यांचं ते कलाकृती वगैरे त्या मंदिरांवरती खूप छान, वेगळंच वाटतं वातावरण, आपलं मूड एकदम छान बनतो. आणि खरंच वर्षातून एकदा तरी मी तर म्हणते सगळ्यांना नाही जमत असेल पण प्रयत्न करा आणि थोडंफार इकडे तिकडे असं थोडं देवदर्शन किंवा कुठे फिरायला वगैरे जाऊन येत जावा. हे बघा, हे सगळं नॅचरल आहे तिकडे सगळ्या ह्या गोष्टी. खूप बरं वाटतं ह्या सगळ्या गोष्टी बघून. तर आता आपण इकडे CNG भरायला आलेलो. CNG भरायची होती.
पंढरपूरला जाताना परत एकदा आम्ही थांबलो CNG भरायसाठी. तर CNG भरण्यासाठी बाहेर उतरावं लागतं. CNG भरल्यावरती परत आम्ही पंढरपूरची ट्रॅव्हलिंग चालू करणार आहोत.
तिथे ऊन आहे, तिथे उभं. तर झालं.
तर चला आता CNG भरली आम्ही आणि आता CNG भरून परत आपण आपल्या वारीला निघालो आहोत. जाता जाता आम्हाला इकडे ब्रिजच्या खाली हे ताक, लस्सी इकडे सगळे विकत होते, सगळे मस्त पियत होते, भरपूर गर्दी होती. तर मग आम्ही पण थांबलो आणि ताक आणि लस्सी पियालो, थंडगार मस्त वाटले, खूप छान बनवली रे त्यांनी. आम्हाला इतकी आवडली की आम्ही परत पियालो एक एक ग्लास आणि पुन्हा बाटलीमध्ये पण आम्ही भरून घेतली. चला हे बघा, बाटलीत आपण भरून घेतली आणि आता परत निघालो आहोत आम्ही. अक्कलकोटवरून पंढरपूरला जायला 4 तास लागतात. तर ते 4 तास आम्ही गाडीमध्येच होतो, गाणी वगैरे ऐकत, बाहेरचा निसर्ग आणि रस्ता सुसाट असल्यामुळे काही असं कंटाळवाणा वगैरे काहीच नाही. ही चंद्रभागा आहे. चंद्रभागा आली म्हणजे आपण पंढरपुरात पोचलो आहोत आता. आता आपल्याला इकडे गाडी पार्किंगला लावायची आहे.
पोहोचलो आम्ही पंढरपूरला. गाडी इकडे पार्किंग केली आणि आता आम्ही चाललोय दर्शनासाठी. चला.
गाडी पार्किंगला लावली आणि आतमध्ये चालण्यासारखं भरपूर आहे, तर चालता चालता चालत गेलो आम्ही. हे बघा, हे चौक आहे. ह्या चौकामध्ये श्री कृष्ण भगवानची मूर्ती आहे. तिकडे मंदिर आहे छोटं, तर त्या मंदिरात गेलो, पाया पडलो आम्ही. भगवान श्रीकृष्ण मंदिर, पाया पडलो आम्ही सगळे आणि पुढे निघून गेलो. मग तीर्थयात्रेवरती आपण आल्यानंतर हे आजूबाजूला जी दुकानं असतात ते बघून खूप बरं वाटतं, मन प्रसन्न होतं आणि भरपूर काय काय होतं असं घेण्यासारखं. पितळेची भांडी वगैरे भरपूर होती इकडे, हार वगैरे होते, पुन्हा विठ्ठलाचे, रखुमाईचे मोठे मोठे मूर्ती होती, फोटो होते, खेळणी होती लहान मुलांची वगैरे. खूप छान होतं, आजूबाजूला बघण्यासारखं होतं. बघू शकताय तुम्ही किती छान वाटतं ना, हे वातावरणच वेगळं असतं. किती छान मूर्ती, भव्य मूर्ती आहे इकडे विठ्ठलाची. इकडे चप्पल स्टँड आहे, मग आम्ही पहिला तिकडे गेलो, चप्पल काढल्या, चप्पल ठेवल्या सगळ्यांच्या. आणि आता आम्ही आलो आहोत चंद्रभागेवरती, कारण विठ्ठलाचं आणि रखुमाईचं दर्शन घेण्या अगोदर आपण चंद्रभागेचं दर्शन घ्यायचं असतं, पुंडलिकाचं दर्शन घ्यायचं असतं आणि मग त्याच्यानंतर आपण विठ्ठल रखुमाईचं दर्शन घ्यायचं. त्याच्यामुळे आम्ही चंद्रभागेवरती आलेलो. बघितलं तिकडे कामं चालू होती आणि हे सगळं जुनं बांधकाम आहे. जागोजागी हे सगळं असं विकायला वगैरे बसतात ते.
श्रीराम मंदिर आहे. बघा, हे सगळे किती जुने जुने बांधकाम आहेत सगळे. द्वारकाधीश मंदिर आहे. ही आपली चंद्रभागा. आम्ही आतमध्ये जाऊन चंद्रभागेला नमस्कार वगैरे करून आलो. आता आम्ही आलो आहोत आपल्या विठ्ठल रखुमाईचं दर्शन करण्यासाठी. तर आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे. बघू शकता तुम्ही लाईन किती आहे. ही जी वरती तुम्हाला दिसतंय ना, हे सगळे उभे आहेत ते हे लाईनीसाठी उभे आहेत. भरपूर लाईन होती, कमीत कमी 5-6 तास लागले असते. त्याच्यामुळे आम्ही मोबाईल आतमध्ये ठेवला आणि मुखदर्शन केलं. मुखदर्शन पण अगदी समोरासमोर असतं. विठ्ठल रखुमाई दोघांचंही दर्शन आपल्याला छान मिळतं. जर तुम्हाला एवढ्या लाईनीत उभं राहायचं नसेल तर तुम्ही मुखदर्शन पण करू शकता. खूप छान होतं मुखदर्शन पण. आम्ही मुखदर्शनच केलं आणि विठ्ठलाचा आणि रखुमाईचा आशीर्वाद घेऊन आम्ही निघालो तिथून. वाटेमध्ये आम्हाला जांभळं भेटली. म्हटलं चला घेऊया जांभळं. आम्ही जांभळं घेतली आणि हे विठ्ठलाची मूर्ती वगैरे खूप बरं वाटतं हो बघून. इकडे लाडू होता प्रसादासाठी, आम्ही लाडू घेतले. हे बघा. गर्दी तर तिथे पण होती, भरपूर सारी गर्दी होती. हे बघा, इकडे पण दर्शन केलं आम्ही आणि आता आम्ही बाहेर आलो आहे. खूप छान झालं, मस्त वाटलं, भारी वाटलं एकदम. तुम्हाला इकडे दाखवते मी, लाडू घेतले आहेत, प्रसाद घेतला आहे आणि जांभळं घेतली आहेत गाडीमध्ये खायला.
तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का? आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपले असेच छान छान व्हिडिओ आपल्याला तुम्हाला मी दाखवत राहणार आणि आपली ही सिरीज चालूच आहे हे मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं. तर अजून आम्ही पुढे जाणार आहोत फिरायला, तर तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक करा आणि मला कमेंट्स करा. तुमचे कमेंट्स वाचून मला खूप बरं वाटतं, मी त्याचा रिप्लाय नक्कीच करते तुम्हाला. तर आता आम्ही निघालो आहोत पंढरपूरवरून. जाता जाता आम्हाला पाऊस आला, मस्त बारीक बारीक सुरुवात झालेली पावसाला. हे बघा ह्यांचं चालू झालं. आम्ही जांभळं घेतलेली, तर आम्ही जांभळं खात खात मस्त कोणाची जीभ कधी लाल सॉरी जांभळी होते ते बघत होतो, कोणाची किती जांभळी झाली आहे, तुझी झाली आहे की माझी झाली आहे. मजा करत करत आम्ही गेलो. पाऊस चालूच होता, पाऊस येत होता, बरं वाटत होतं, वातावरण एकदम मस्त होतं. हो, पण आम्ही दर्शन कुठेही थांबलो दर्शन करण्यासाठी तिथे आम्हाला पाऊस अजिबात नाही लागला.
छान पाऊस येतोय, पावसाची मजा घेत चाललोय.
मीठ कशाला फेकलंय? ते चिंच खाल्ले असते ना.
पंढरपूरचं दर्शन झालंय आता आणि निघालोय आम्ही आता कराडला निघालोय.
कराड.
तर पुढे ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच.
माझ्या मोठ्या बहिणीकडे.
पण आता तुम्ही बघू शकता पाऊस किती छान पडतोय. आम्ही पावसाची मजा घेतोय मस्तपैकी.
ते दाखव ना नारळाची झाडं.
या पावसामध्ये आहे ना इथे गाडी लागलेली आणि वडापाव विकत होते. मस्त आम्ही गाडीमध्येच वडापाव घेतले आणि मस्त वडापाव खाल्ले सगळ्यांनी पोट भरून. आणि ही छासची बॉटल आपल्याला आता उपयोगाला आली. जेव्हा आम्ही वडापाव खाल्ले मग त्याच्यानंतर एक एक ग्लास मस्तपैकी सगळेजण एक एक ग्लास थंडगार छास पियालो आणि परत आपल्या मार्गाला लागलो. <laughs> पाऊस येत होता जात होता मस्त, असं काय जास्त मोठा पाऊस वगैरे नाही लागला आम्हाला. छान पण मस्त वातावरण थंड होतं, ना ऊन होतं ना पाऊस होता, मस्त छान वातावरण होतं. आजूबाजूचं निसर्ग, पवनचक्की बघू शकता तुम्ही पवनचक्की. आता आम्हाला रात्र झाली. मी मागे तुम्हाला सांगितलंच की आता आपण कुठे चाललो आहे, तर आपण आता कराडला पोचणार आहोत. पंढरपूरवरून आम्ही कराडला निघालो. कराडची माझी ताई आहे, तर आता त्या ताईकडे आपण चाललो आहोत.
बघा, पाऊस लागला आम्हाला, हा जोरात लागला संध्याकाळी, रात्री जरा जोरात पाऊस आला. कराडमध्ये आम्ही पोचलो तेव्हा विजा वगैरे चमकत होत्या. बघा, आम्ही तिच्या घरी पोचलो आहोत, ताईकडे आमच्या. हा वरद आहे. ताई बाहेर आली, गाडीचा आवाज आला तसा. आता हा पुढचा ब्लॉग ताईच्या घरचा असणार आहे, तर नक्की बघत राहा, खूप मजा येणार आहे आता पुढचे 2 दिवस. एक एक छत्रीने आम्ही घरात गेलो. घरी छान ताईने मस्तपैकी जेवण बनवून ठेवलेलं, 2 भाज्या, डाळ, भात, चपाती, मस्त खूप बरं वाटलं. गरम गरम जेवण, सगळे जेवायला बसलो. राधा आमची वाढत होती आम्हाला, या जेवायला. ही आमची ताई आणि ती तिची सासू होती. ह्या 2 मुली आहेत तिच्या आणि तो मुलगा. चला आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.